Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्यामध्ये अवकाळी पाऊस जरी बरसत असला तरीही पाणी टंचाई मात्र जैसे थे आहे. राज्यातील अनेक धरणांनी तळ गाठला असून जळगाव, खानदेश, विदर्भ सीमेवर असणाऱ्या उरहा धरणामध्ये खूपच कमी पाणीसाठा शिल्लक असल्याचं चित्र आहे. तसेच बोदवड तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातोय. लोणवाडी, धोंडखेडा, शेवगाव तसेच विदर्भातील दहिगाव, आव्हा बऱ्याच गावांना पाणी पुरवठा होत असतो. उरहा धरणामध्ये 33.45% पाणी शिल्लक राहिलंय, तर जिल्ह्यातील धरणांमध्ये 20% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. सद्यस्थितीत राज्यातील सर्वच धरणातील पाणीसाठा चिंताजनक असून उरहा जलसाठा 30% आला आहे. त्याचबरोबर लहान मोठ्या धरणांमध्ये अल्पसा पाणीसाठा शिल्लक असल्याचं चित्र आहे. एकीकडे राज्यभर अवकाळी पाऊस धुमाकूळ घालत आहे. अद्यापही मान्सून सुरू होण्यासाठी काही कालावधी असताना गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.